नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या द्वारे. रसिको, श्री संत शिरोमणी गाडगे महाराजांना विनम्र अभिवादन करून मी माझी रचना सादर करत आहे. शीर्षक आहे मुलखा आगळा संत. होऊनी गेला एक मुलखा आगळा संत, होऊनी गेला एक मुलखा आगळा संत, आनंद भरला जयाने दीनदलितांच्या जीवनात. होऊनी गेला एक मुलखा आगळा संत, आनंद भरला जयाने दीनदलितांच्या जीवनात. शिवाशिव जाती धर्मांच्या भेदिल्या सीमा, शिवाशिव जाती धर्मांच्या भेदिल्या सीमा, निरक्षर असूनही कथिला विद्येचा महिमा. शिवाशिव जाती धर्मांच्या भेदिल्या सीमा, निरक्षर असूनही कथिला विद्येचा महिमा. म्हणे म्हणे देव तो एकच, म्हणे देव तो एकच, तोही नसे मूर्तीत. म्हणे देव तो एकच, तोही नसे मूर्तीत, तो तर वसे माणसांच्या हृदयात, तो तर वसे माणसांच्या हृदयात. गावोगावी जाऊन केली कीर्तन प्रवचने, गावोगावी जाऊन केली कीर्तन प्रवचने, गावाबरोबरच स्वच्छ केली माणसांची मने. गावोगावी जाऊन केली कीर्तन प्रवचने, गावाबरोबरच स्वच्छ केली माणसांची मने. कीर्तनातून केले लोकांचे मनोरंजन, कीर्तनामधून केले लोकांचे मनोरंजन, आणि मनोरंजनाबरोबरच केले समाज प्रबोधन. कीर्तनामधून केले लोकांचे मनोरंजन आणि मनोरंजनाबरोबरच केले समाज प्रबोधन. लोकशिक्षणाचा धरिला अखंड आग्रह, लोकशिक्षणाचा धरिला अखंड आग्रह, लोकहितासाठीच झिजवला सबंध देह. लोकशिक्षणाचा धरिला अखंड आग्रह आणि लोकहितासाठीच झिजवला सबंध देह. म्हणे नको मज मोठेपण, म्हणे नको मज मोठेपण, नाही कुणी मी महान. म्हणे नको मज मोठेपण, नाही कुणी मी महान, मोत्यापेक्षा दवबिंदू होऊन क्षमवीन तहान. म्हणे नको मज मोठेपण, नाही कुणी मी महान, मोत्यापेक्षा दवबिंदू होऊन क्षमवीन मी तहान. मोत्यापेक्षा दवबिंदू होऊन क्षमवीन मी तहान. धन्यवाद.